जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ऐशा भाग्य झालो तरी धन्य जन्मालो, रुळे तळेल पायरी संत पाय देते वरी. प्रेमामृत पान घडेल चरण रजे स्नान, रुळे तळेल पायरी संत पाय देते वरी. तुका म्हणे सुखे तया हरतेल दुःखे, रुळे तळेल पायरी संत पाय देते वरे. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळ तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराच्या सुता चरणावरी ठेवणे माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरे बंधो शारदा चतुराननाच्या आत्मजा वाक्सिद्धी पाविजे सजातीच्या चरणवजा दंडवत. आता बंधो देव ब्राह्मण ज्यांच्याने पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माटे दंडवता. आता बंधो साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारते जनतया माटे दंडवता. आता नमुरंग भूमिका कीर्तने उभय होती लोकाटाळ मृदंग श्रोते देखा तया माठे दंडवता. ऐशन मन करुणी सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल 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 विठ्ठल. सेवेलागी सेवक झालो तुमच्या लावणीचा चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेर. ऐशा भाग्ये झालो तरी धन्य जन्मालो, रुळे तळील पायरी संत पाय देते वरी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग यच्च यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड झिजविणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा आणि बहुतेकांच्या परिचयाचा नाही.
सेवेला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार. सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून श्री माघी गणेशोत्सवाच्या प्रित्यर्थ घडून आलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा उत्सव आणि त्या संबंधाने सर्व भाविक भक्त मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळ, सर्व तरुण मंडळ यांच्या वतीने मला दिलेले निमंत्रण, त्या निमंत्रणाच्या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, कुणाचं तरी नाव घेतलं तर कुणाचं तर राहणार आहे, हा? म्हणून सगळी उभी असणारी बसलेली सर्व महाराज मंडळी, वारकरी मंडळी, श्रोते मंडळी, सर्वांना मनोभावी वंदन करून आपल्या कीर्तन सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल. हॅलो, थोडा द्या ना साऊंडचे दे. हॅलो हॅलो
महाराजांचा आवाज आवाज वाढव ना, मॉनिटरला आवाज नाही, काही नाही. मॉनिटरला आवाज द्या.
हॅलो हॅलो, द्या किंचित विकू दिलं तरी चालेल थोडा. Hello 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 hello
hello, हा बघा माझं कसं आहे बघा. हॅलो कसं करा.
हॅलो, थोडा कडक झालाय पण बेस घेऊन बघ. हॅलो, लय बिघडायला का रे?
हॅलो, माझा बघा ना कसं आहे, तसं करा, घाबरू नका अजिबात.
काय घाबरायचं नाही. हॅलो हॅलो हॅलो, नाही झालं झालं. हां हॅलो, नाही नाही जमलं.
हॅलो, हा देऊ, हा देऊ का? जम हा.
हॅलो, फक्त आता हॅलो हॅलो, थोडा बेस घेऊन बघ. हॅलो, बरं बरं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गणेश जयंतीच्या प्रित्यर्थ घडून आलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा उत्सव आहे. गणपती बाप्पांचं मी दर्शन घेऊन आलो आता आतमध्ये जाऊन, आणि आपणही सगळे रोज दर्शन घेतो. गणेश जयंती प्रपंच असो अथवा परमार्थ असो, ज्ञानेश्वरी असो अथवा कादंबरी असो, कीर्तन असो नाही तर तमाशा असो, बरं का बावडे महाराज, काही असो, ज्ञानेश्वरी असो, कादंबरी कादंबरी असो, कीर्तन असो, तमाशा असो, लग्न असो, कार्य कोणतंही असो, प्रापंचिक असो, विकू कमी करा रिपीट, किंवा परमार्थिक असो, कोणत्याही कार्याच्या आरंभी वंदन हे पहिलं गणपतीला केलं जातं. का केलं जातं? त्याचं कारण आहे की ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं ह्याच्यासाठी पहिलं वंदन गणेशाला आहे. गणपती गण म्हणजे समुदाय आणि पती म्हणजे त्या समुदायाचा मालक. बरेचसे लोक म्हणतात महाराज सप्ताह जरी करायचं म्हटलं तरी गणपतीचं पूजन, लग्न जरी करायचं असेल तरी ते सुपारी ठेवून गणेशाचं पूजन केलंच जातं. म्हटलं हो बरोबर आहे, गणेशाचं पूजन झाल्याशिवाय सप्ताही सुरू होत नाही आणि लग्नही लागत नाही. ते म्हणलं नक्की? म्हणलं बरोबर आहे नक्की. मग त्यांनी मला प्रश्न विचारला, भगवान शंकराच्या आणि पार्वतीच्या लग्नात कुठून आणला होता गणपती? बघा कुठे गेले ते. गणपती आणि पार्वती यांच्या लग्नामध्ये आपण पाहतो गणेशाचं पूजन म्हणजे ज्ञानोबराय सुद्धा लिहितात, पहिल्यांदा ज्ञानेश्वरी लिहित असताना ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तोची गणेश. त्या भगवंतालाच गणेश आदी स्वरूपामध्ये वंदन गणपतीचे. गणपती बाप्पाच्या शरीराकडे पाहिलं की गणपती बाप्पाच्या प्रत्येक कृतीला नाही नाही प्रत्येक अवयवाला अर्थ आहे. गणपती बाप्पाकडे जर आपण पाहिलं तर गणपती बाप्पाला किती हात आहेत? झोपले काय सगळे? हा बोलत जा ना मग. किती हात आहेत? हा चार. गणपती बाप्पांना चार हात आहे. गणपती बाप्पा चारही हातामध्ये चार पुरुषार्थ घेऊन तयार आहेत. माझ्या कोणत्याही भक्तांनी यावं आणि त्यांनी माझी भक्ती करावी, त्याला मी पुरुषार्थ द्यायला तयार आहे. गणपती बाप्पांच्या चार हातात चार पुरुषार्थ आहे. धर्मार्थ काम मोक्ष ना, धर्म अर्थ काम आणि मोक्ष. भक्तांनी फक्त गणपतीची उपासनाच करायचं काम आहे की ज्याला जो पुरुषार्थ आवडेल तो द्यायला तयार आहे. सलोकता आवडे भक्तासी तरी मी तयासी करी वैकुंठवासी, भक्त मागे समीपतेशी करी मी तयासी जीवलग. भक्त मागे स्वरूपता मी तयासी दे चतुर्भुजता, शंख चक्राती सायुज्यता घनश्यामता पुरे एक. सलोकता समीपता स्वरूपता सायुज्यता ह्या चारही मुक्ती मागू द्या, तो द्यायला तयार आहे. फक्त आपण तेवढ्या भावनेने आणि तेवढ्या श्रद्धेने गणपतीजवळ जाणं गरजेचं आहे. गणपती बाप्पांना चार हात आहे, गणपती बाप्पांना सोंड आहे. पा ती गणपती बाप्पांची जी सोंड आहे ती सात्विकतेचा शोध घेते. गणपती बाप्पांची सोंड सात्विकतेचा शोध घेते. गणपती बाप्पांचे जे डोळे ते गणपती बाप्पांचे डोळे मोठे आहेत. हा हे सगळं जाणता स्रोत आहे. गणपती बाप्पांचे डोळे कसे आहेत दादा? बारीक आहेत. बारीक कशासाठी?
या गावातल्या कोणत्याही भक्ताने, आता इथं कोणी टाळ घेऊन टाळ वाजवण्याची सेवा करल, कोणी हरिपाठाची सेवा करल, कोणी अन्नदानाची सेवा करल, माझ्या भक्तांनी लहानातलं लहान जरी सत्कर्म केलं तरी ते माझ्या डोळ्यातून चुकू नये म्हणून गणपती बाप्पा बारीक डोळे करून भक्ताकडे पाहतात. आपल्याला जर सुईमध्ये दोरा ववायचा असेल तर माणूस कसं बारीक डोळे करत, तसं बारीकातलं बारीक जरी सत्कर्म भक्तांनी केलं तरी ते सत्कर्म माझ्या दृष्टीतून जाऊ नये म्हणून गणपती बाप्पाचे डोळे बारीक आहे. गणपती बाप्पाचं जे पोट आहे ते गणपती बाप्पाचं पोट मोठं आहे. मोठं कशासाठी? काही काही गणपती बाप्पाच्या समोर, कळलं ना, भजन नाही, गणपती बाप्पाच्या समोर पत्त्याचे कार्यक्रम चालतात. काही काही तर पडदा टाकून गणपती समोर ब्रिस्टॉल सिगारेट ओढतात. काही काही एखादं पेलेलं गणपती बाप्पाजवळ जातं. पण भक्ताकडून किती जरी अपराध झाले तरी गणपती बाप्पा ते सहन करतात. गणपती बाप्पाला याच्यातून हे सांगायचंय, ज्याला जीवनामध्ये मोठं व्हायचंय त्यांनी सहन करायला शिकायचं. तुम्ही सहन करायला शिकले की तुम्ही मोठे झालेच. म्हणून गणपती बाप्पा भक्ताचे अपराध सहन करतात. गणपती बाप्पाचे पाय लहान आहेत, बघा तुम्ही, पाय लहान आहेत. लहान कशासाठी? मोठी माणसं जास्त चालतच नाही, ते पायाने चालत नाही, ते डोक्याने चालतात. गणपती बाप्पा म्हणतात पायाने चालण्यापेक्षा डोक्याने चाला, म्हणजे तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. गणपती बाप्पाच्या अवयवालाच नाही, गणपती बाप्पाच्या वाहनाला सुद्धा अर्थ आहे. गणपती बाप्पाचं वाहन कोणतं आहे? फॉर्च्युनर नाही. गणपती बाप्पांचं वाहन काय? उंदीर. उंदीर. बाकीच्या देवाला जर घरी बोलवायचं असेल, आपल्या गावामध्ये घरी बोलवायचं असेल तर त्या देवाचं जे वाहन आहे त्याची पार्किंगची व्यवस्था करावी लागते. पार्किंगची व्यवस्था. तुम्ही भगवान विष्णूला जर बोलवायचं असेल तर त्यांचं जे गरुड आहे त्या गरुडाला